जीवाला दिनान पावलं, ज्याचा पराक्रम पाहून इंग्रजांनी भुगाही घाबरल्या, ज्याचे नाव ऐकून दिल्लीच्या औरंग्यालाही घाम फुटायचा, त्याच्या डरकाळीने दिल्लीचे तख्त हादरायचे, असा ज्वाला ज्वलंत तेजस राजा म्हणजे छत्रपती श्री संभाजी महाराज. आयुष्याच्या अखेर वाचत नाही, स्वाभिमान न सोडता स्वराज्यासाठी बलिदान देणारा मृत्युंजय राजा म्हणजे छत्रपती श्री संभाजी महाराज. अहो छत्रपती इतिहास आमचा, शंभू राजे हा स्वाभिमान आहे आमचा, शंभू राजे हा अभिमान आहे आमचा. अशा छत्रपतींच्या रक्ताला मानाचा मुजरा करण्यासाठी हिंदूचे चौदावे ज्योतिर्लिंग वढू बुद्रुक येथे जाणे हे सर्व हिंदूंचे कर्तव्यच आहे. संभाजी महाराजांचा इतिहास हा शौर्याचा, त्यागाचा व सर्वोच्च बलिदानाचा आहे. या महाराष्ट्रात अनेक योद्धे होऊन गेले, पण असा एक राजा होऊन गेला ज्याने मरणाला सुद्धा लाजवलं आणि आलेल्या मरणाला सुद्धा जगायला शिकवलं. रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, थकला नाही कधी तो अनेक युद्ध केल्यावर, थकला नाही कधी तो अनेक युद्ध केल्यावर. अरे जखमा सुद्धा म्हणत होत्या थांब राजा थोडं, अरे जखमा सुद्धा म्हणत होत्या थांब राजा थोडं, हातात होती ढाल आणि पळत होतं घोडं, हातात होती ढाल आणि पळत होतं घोडं. अशा भूमीत मला जन्म मिळाला याचा मला सार्थ अभिमान आहे. हर हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला. राजे तुम्ही अजून दहा वर्ष जगले असता तर मुघलांनी सुद्धा कपाळी भगवा चावला असता, मुघलांनी सुद्धा कपाळी भगवा चावला असता. डॉक्टर बाबासाहेब सांगतो, सोडावा प्राण की सोडावा धर्म, ऐसा प्रश्न कधी ना पडावा, सोडावा प्राण पण धर्म ना सोडावा. शंभू राजांचा त्याग सदैव आठवावा, शंभू राजांचा त्याग सदैव आठवावा. छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर धर्मरक्षक छत्रपती श्री संभाजी महाराज की नमस्ते. हर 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 हर.
छाताडावरती ज्यांच्या तलवारीचं टोक होतं ते छत्रपती शिवाजी महाराज. सर पे पगड़ी बांधकर, सर पे पगड़ी बांधकर, हाथ में शमशेर लेकर, सर पर पगड़ी बांधकर, हाथ पे शमशेर लेकर जब शंभू राजे घोड़े पे सवार होते तो अल्लाह के बंदे भी कहते, काश हम महाराष्ट्र के होते, काश हम महाराष्ट्र के होते. कशासाठी आणि जगावे कसे मी, विचारो स्वतःला असा प्रश्न नेहमी.
जगो पांग फेलावया माय भूचे, आम्ही मार्ग चालू जिजाऊ सुताचे. जगावं कसं ज्या महापुरुषानं आम्हाला शिकवलं ते महापुरुष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून तुम्ही आम्ही आज ताटमानानं जीवन जगतोय आणि त्याच मार्गावरती जगत असताना कशासाठी आलो मरावे कसे मी, विचारो स्वतःला असा प्रश्न नेहमी. जगो पांग फैलावया धर्म भूचे, आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे. ज्या आम्हाला संभाजी महाराजांनी शिकवलं की माणसानं मरावं कसं, जन्माला यायचं आणि मरून जायचं हे दोन विषय माणसाला फिक्सच आहे. पण लक्षात ठेवा की जन्माला आल्यानंतर माणसानं जगावं कसं, जगावं कशासाठी, विचारला कधी प्रश्न स्वतःला, धर्मासाठी आम्ही करतो काय? आणि ही जर प्रेरणा आम्हाला मिळत नसेल तर या शौर्य यात्रेमध्ये सहभागी आम्ही झालं पाहिजे. इथून आम्ही शंभू राजाची प्रेरणा घेतली पाहिजे. शंभू राजाच्या जीवनातून शिकण्यासारखं भरपूर आहे, पण शंभू राजे आजपर्यंत आम्हाला कळले कुठं? आणि शंभू राजे जर आम्हाला कळले असते तर या मंदिरात आज जागा नसती. आज वधू तुळापूर पर्यंत सगळ्या महाराष्ट्रातून सगळ्या देशातून रांगा लागल्या असत्या. पण आम्हाला आजपर्यंत आम्हाला शंभू महाराज कळले नाही, आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज कळले नाही आणि ते तुम्हाला आम्हाला कळूनही दिले नाही. ते एक षडयंत्र होतं आणि त्या षडयंत्रामध्ये आम्ही फसलो गेलो. छत्रपती शिवाजी महाराज कळायला आम्हाला दोनशे वर्ष लागली, छत्रपती संभाजी महाराज कळायला आम्हाला तीनशे वर्ष लागले. आता आम्हाला छत्रपती संभाजी महाराज कळायला लागले. आता कुठं कुठं समाज जागा व्हायला लागलेला आहे. तरी पण तरी पण अजून म्हणावा असा समाज जागृत झालेलाच नाही. लक्षामध्ये ठेवा, संभाजी महाराजांना आपल्यापर्यंत पोचूच दिला नाही, पोचूच.
तर आज आपण शौर्ययात्रेमध्ये आलेलो आहोत आणि या शौर्ययात्रेमध्ये आता गवळी सर जे आहेत ते आपल्याला या शौर्ययात्रेविषयी माहिती सांगतील.
मी म, श्री श्रीगोंद्यातील श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये वरिष्ठ महाविद्यालयात सेवेत असताना आम्हाला जे महाविद्यालयीन शिक्षक होते प्राध्यापक कचेश्वर सहाने यांनी आप आम्ही श्रीगोंद्याला सर्व्हिसला लागल्यानंतर जवळ असलेल्या पेडगावच्या धर्मवीर गडाविषयी ते माहिती सांगायचे आणि या ठिकाणी घडलेला ज्वलंत इतिहास छत्रपती संभाजी महाराज यांनी जे त्या ठिकाणी शौर्य दाखवलेलं आहे त्या शौर्याचा इतिहास जिवंत राहावा यासाठी काहीतरी उपक्रम सुरू करा. या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांना कैद केल्यानंतर पेडगावच्या धर्मवीरगडावर त्यांना संगमेश्वरवरून आणलं आणि धर्मवीरगड ते वडू तुळापूरपर्यंत त्यांच्या रक्ताने पावन झालेला हा जो मार्गावरील प्रवास आहे त्याला उजाळा देण्यासाठी दरवर्षी ही शक्तिज्योत शौर्य यात्रा आयोजित केली जाते. या शक्तिज्योत शौर्य यात्रेची प्रारंभ ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांच्या तीनशेव्या बलिदानानिमित्त वडू या ठिकाणी एकोणीसशे एकोणनव्वद रोजी मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. केंद्रीय मंत्री कृषी केंद्रीय मंत्री के सी पंत यांनी त्या ठिकाणी पुतळाची स्थापना केली. त्याबरोबर या ठिकाणी वडूच्या समाधीची त्यावेळेस पूजा दरवर्षी बलिदान दिनी पुण्याच्या कलेक्टर साहेबांच्या हस्ते करण्याची परंपरा त्यावेळेस रूढ झाली आणि तेव्हापासून पेडगाव ते वडू तुळापूर हा जो मार्गावरील ज्योत प्रवास सुरू झाला आणि आम्ही महाविद्यालयाच्या माध्यमातून त्यावेळी पेडगाव येथील महाराजांच्या शौर्यस्तंभाची शासकीय पूजन श्रीगोंदा येथील तहसीलदारांच्या हस्ते सुरू करण्यात आले आणि श्रीगोंदा येथील सर्व शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा पूजन सोहळा पार पडला जातो आणि त्यानंतर या मशालीची त्या ठिकाणी प्रज्वलन केलं जातं शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि ही मशाल दोन दिवस प्रवास करून वडू तुळापूर येथे अभिवादन करण्यासाठी दरवर्षी नित्यनियमाने जात आहे. ही सेवा अखंडपणे चालू आहे. आज या ज्योतयात्रेच्या मार्गावर आम्ही या Mandavgan फराटामध्ये थांबलेलो आहोत. दरवर्षी या गावामध्ये अगदी शिवकालीन वेशभूषेमध्ये या ज्योतयात्रेचं स्वागत होतं आणि या ठिकाणी दुपारचं भोजन होऊन हे ज्योतयात्रेचे सर्व शंभू भक्त पुढे मार्गस्थ होतात. मार्गावर टाकळी भीमा या ठिकाणी या ठिकाणी पहिला मुक्काम होतो आणि उद्या बलिदान दिनी वडू आणि तुळापूर येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाला अभिवादन करण्यासाठी सर्व शंभू भक्त तिथे नतमस्तक होतात. त्या ठिकाणच्या पुष्पवृष्टीमध्ये सर्व सहभागी होऊन या ज्योतयात्रेचे तिथे समारोप केला जातो. अशा प्रकारे या इतिहासाला उजाळा देण्याचं पवित्र कार्य या ज्योतयात्रेच्या माध्यमातून दरवर्षी घडून येते. जय हिंद, जय महाराष्ट्र,
छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय.
भवानी, जय शिवाजी. शंभो शिव हर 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 हर.
या वेशभूषेचं काम कांबळे सर पहिल्यापासून करतात. म्हणजे जी लहान लहान मुलं आहेत, आज काहींची लग्न झाले सर, किती वर्ष झाली असताना आपण मारुती मंदिरात आमची पहिली बैठक झाली.
हा हा वाघेश्वराच्या मंदिरात दरवर्षी.
हा, वाघेश्वर मंदिर आणि मारुती मंदिरात मिलिंद एकबोटे आणि बंडातात्या कराडकर हे तिथे यायचं आणि गवळी सरांनी खरी सुरुवात केलेली ह्या नवाबापू नंतर हे सगळे आपण जॉईन झालो.
हा, आता दोन तप पूर्ण झाले त्याला, पंचवीस वर्ष झाले. हा
परंतु गवळी सर, मदनदादा, बाबा पाटील फराटे आणि मारुती आणि सेवा मंडळ,
हा
हां हां हां
या सेवा मंडळातून हे खरी सुरुवात आहे ज्योती झाली. आणि आता मला वाटतं किती वर्ष आहे सर आपण, पंचवीस वर्ष झाली.
पंचवीसावं वर्ष
म्हणजे आम्ही त्या पहिल्या मिटिंगला होतो.
हां हां हां
ती सुरुवात कांबळे सर तो
मारुती मंदिरात.
कांबळे सरांना काल शासकीय महापूजेत तिथं बसवतो.
<laughs> हो,
पेडगावला पेडगावला शासकीय महापूजा असताना त्यांनी जी वेशभूषा करतात
निमंत्रण दिलं.
हां हां
त्याचं फलित म्हणून त्यांना काल पूजेला बसवलं होतं. म्हणजे त्या मंडळाचे बाबा पाटील असतील, मदनदादा असतील, आज सर्व नाव बापू नरसिंगाबा आज सर्वच आहेत, कट्यारी आहेत, परिवार आहे, सरपंच आहेत, दत्तात्रय सरपंच, हे सगळं तरुणांनी आता हे हातात घेतलंय.
हां हां हां
आम्हाला आनंद आहे. पंचवीस वर्षापूर्वी आम्ही होतो, आज तुम्ही करताय. आणि त्यावेळेस पाच ते दहा विद्यार्थी होते.
मग आता हे मुलांनी पण खूप चांगला वेशभूषा केलेली आहे आणि खूप चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम झालेला आहे. पण ह्याची सुरुवात कशी झाली आणि
याची सुरुवात पंचवीस वर्षापूर्वी बाबा पाटील फराटे आणि मारुती भैरोबा सेवा मंडळ आणि कांबळे सर आणि गवळी सर, मिलिंद एकबोटे आलते, बंडातात्या कराडकर, की हे आपण हे कसं सुरुवात करायची ही,
हां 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 हां
सर.
आणि सहाने सर होते. ती सुरुवात पंचवीस वर्षापूर्वी वाघेश्वर मंदिर आणि आपल्या मारुती भैरोबाच्या मारुती मंदिरामध्ये ही मिटिंग झाली.
हां हां
त्या सुरुवातीच्या मिटिंगला आम्ही होतो आणि आज त्याला वटवृक्षाचं स्वरूप येण्याकरता गवळी सर आणि सर्व टीमचं अभिनंदन आहे की कुठंतरी मोठं स्वरूप झालं. आज जी वेशभूषा दिसते आपल्याला पंचवीस वर्षापासून ही वेशभूषा Rajendra Kambale sir, Rajendra Kambale sir ही हे कांबळे सर हे पंचवीस वर्षापासून ही सेवा देतात.
हां हां हां
म्हणून ह्याचं विद्यार्थ्यांना देखील एक आनंद राहतो की आपण त्या वेशात जातो. आणि एवढं बोलून मी थांबतो आणि हे पुढं पण चालू राहणार आहे. हा चालेल, धन्यवाद.
हां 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 या शौर्ययात्रेमध्ये एक अतिशय लहान असा मुलगा एक सर्व तरुण व्यक्तींना प्रेरणा देतो, शौर्य काय असतं हे समजून सांगतो. असा हा शिवांश फराटे मांडवण गाव Mandavgan pharata येथील एक विद्यार्थी आहे, बलिदान मास पाळतो. तर शौर्य, तुला कशी प्रेरणा भेटली की तू या यात्रेमध्ये येतोस आणि भाषण करतोस आणि तुझं भाषण सर्वांना आवडतं, तर तू कसं काय या यात्रेमध्ये यायला लागलास?
माझ्या माझ्या आजोबांनी मला या यात्रेबद्दल बद्दल सांगितलं, त्यामुळे मी इथे यायला सुरुवात केली. आजोबा बाबा पाटील फराटे.
हां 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 आणि तू भाषण तर खूप चांगलं करतोस, व्याख्यान चांगलं करतोस, लोक लोकांना आवडतो तो व्याख्यान. तुला कोणी शिकवलं बोलायला?
आई.
आईने शिकवलं. ओके. किती व्याख्यानं केली आतापर्यंत?
चौदा.
चौदा व्याख्यानं केली. आणि कोणकोणत्या ठिकाणी केली?
मी सिंहगड किंवा किंवा चार पाच वेळा इथंच केल्यात आणि दोन वर्ष मढीला केल्यात.
हां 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 मढीला केले. ओके. आणि तू कुठं शिकतोस?
इनामदार वस्ती.
इनामदार वस्ती, Mandavgan pharata, बरोबर. ओके. तिथं तिसरीला आहेस ना?
हो.
ओके. आणि कोणकोणत्या विषयावर व्याख्यान करतोस तू?
गडकिल्ले संवर्धन, शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती श्री संभाजी महाराज, जिजाऊ माता.
हां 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 गड किल्ल्या गड किल्ल्यावर फिरतो का कधी तू?
हा.
कोणकोणते गड किल्ले फिरलेस?
तोरणा, सिंहगड, राय राजगड, रा राजगड नाही रायगड,
हां हां हां
रायरेश्वर,
हम्म, हम्म.
धर्मवीरगड.
काय करायची इच्छा आहे तुझी?
इंजिनियर इंजिनियर व्हायची.
इंजिनियर व्हायचं. ओके, व्हेरी गुड. शुभेच्छा तुला. चांगलं भाषण करतो, असंच चांगलं भाषण. फराटे यांचं एक महत्त्वाचं योगदान आहे. तर ते आपल्यासमोर पोलीस पाटील आहेत मांडवगण फराटाचे, ते आपल्यासमोर आहेत. तर कसं काय आपण या ठिकाणी ही यात्रा सुरू केली?
नाही, ही यात्रा सुरू व्हायच्या अगोदर आम्ही सगळी मुलं, म्हणजे ही शिवराज यात्रा यात्रेला पंचवीस वर्ष झाली, त्याच्या अगोदर आम्ही वडूला जात होतो टेम्पोनी सगळी मुलं घेऊन.
हां हां हां
त्याच्यानंतर ही यात्रा सुरू झाल्यानंतर ह्या यात्रेत सहभागी झालो.
ओके. आणि वीस पंचवीस वर्ष झालेच नाही याला, बरोबर?
पंचवीस वर्ष झाली ह्या यात्रेला.
आणि हळूहळू याचा लोकांचा सहभाग वाढतो याच्यामध्ये आणि लोकांचा प्रतिसाद वाढतोय.
वाटतोय हा वड. हो
लोकांना श शंभू महाराजांविषयी आता जाणीव व्हायला लागलेली, त्याची त्या
हो, छावा चित्रपटामुळे जरा लोकांना माहिती व्हायला लागलं, लोक सहभागी व्हायला लागले.
माहिती व्हायला लागले. हां हां ओके. आणि या ठिकाणी सगळे मांडवगण येथील सगळे ग्रामस्थ आहेत आणि त्यांचा खूप सहभाग आहे. या ठिकाणी जेवणाची पण व्यवस्था केलेली पहा, त्या ठिकडं त्या ठिकाणी पलीकडं जेवणाची भोजनाची व्यवस्था केलेली आहे. इथं भाषणं झाली, सगळे लोक या ठिकाणी आले होते आणि अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे. विद्यार्थिनी जे लहान मुलं आहेत त्यांनी संभाजी महाराज, शिवाजी महाराज, जिजाऊ यांची वेशभूषा परिधान केलेली आहे. आणि यामध्ये कांबळे सरांचं खूप मोठं योगदान आहे की त्या अशा प्रकारची एक पारंपरिक वेशभूषा या सर्व विद्यार्थ्यांनी परिधान केलेली आहे. अतिशय चांगलं असं नियोजन या ठिकाणी या कार्यक्रमाचं झालेलं आहे आणि नक्कीच सर्वांना प्रेरणा भेटेल, आपला इतिहास लोकांना समजेल, त्याची जाणीव लोकांना राहील. या हेतूने अशा प्रकारची ही जी यात्रा आहे ही नेहमी चालू राहिली पाहिजे आणि लोकांना ती समजली पाहिजे, लोकांपर्यंत गेली पाहिजे, या हेतूने हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद सर्वांचा. धन्यवाद.
माने सर, तुम्हाला धन्यवाद, तुम्ही वेळ देऊन आला.
हां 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 <laughs> धन्यवाद.
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते, मारो निघालावे परते, देवदास पावती फत्ते, यदर्थी संशय नाही, देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर धर्मरक्षक छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की. ध्येय मंत्र. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, परीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय विहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उडावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर धर्मरक्षक छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की. प्रतिज्ञा. आदिशक्ती माता श्री तुळजाभवानी व काशीचा श्री विश्वेश्वर यांना स्मरून पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या दिव्य आदर्शांना साक्षी घेऊन हिंदुस्थान, हिंदू समाज व हिंदू धर्म यांच्या आंतरबाह्य शत्रूंचे समूळ निर्दालन करण्याची व जगज्जननी भारत मातेच्या संरक्षणाची पवित्र शपथ आज आम्ही घेत आहोत. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर धर्मरक्षक छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, पवन सुत हनुमान की, नमः पार्वती पते हर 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 हर, जय श्रीराम. धन्यवाद. सर्व शिवभक्तांना विनंती.